सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
माऊली म्हटले जगातल्या लोकांना दोन गोष्टी आवडतात. ऐका, एक सत्ता आवडते, सत्ता. दोन तीन दिवसापासून टीव्हीला बातमी चालू आहे बघा, सांगायची गरज नाही. सत्ता किती आवडते, त्याच्यासाठी सगळे प्रयत्न आहेत. बघा, गावातल्या ग्रामपंचायतीचं सदस्य होण्यासाठी प्रयत्न आहेत, सरपंच होण्यासाठी प्रयत्न आहेत, आमदार होण्यासाठी प्रयत्न आहेत, खासदार होण्यासाठी प्रयत्न, मंत्री होण्यासाठी प्रयत्न आहेत, मुख्यमंत्री होण्यासाठी प्रयत्न आहेत. प्रत्येक माणसाच्या विश्वात जो जो माणूस जन्माला आलाय त्याला सत्ता आवडते. बघा, नाही तुम्हाला राजकारणातली आवडली तर तुम्हाला घरातली आवडेल. बापाला मुलावर करावी वाटते सत्ता, मुलाला बायकोवर करावी वाटते सत्ता, बायकोला नवऱ्यावर करावी वाटते काय सत्ता. असा कोण आहे भरत महाराज की त्याला सत्ता आवडत नाही? जगातला प्रत्येक माणसाची ही सत्ता आवड आहे. चला, नाही तुम्हाला पहिली सत्ता आवडली तर दुसरी एक गोष्ट माऊलीने सांगितली, तिचं नाव आहे न मरणी निर्विवाद, म्हणजे अमरपणा. तुम्ही आता एवढे हजार माणसं इथं कीर्तन ऐकतात, मला खरं सांगा, इथं बसलेल्यापैकी कोणाला वाटतं का मी जावं? नाही, जावं म्हणजे कीर्तन झाल्यावर तुमच्या बंगल्यावर झोपायला नाही. वर वर going to Yampuri, corona, Covid Covid उपर वाटतं कोणाला मला कोरोना व्हावा आणि मी मरावं असं कोणाला वाटतं का? नाही ना, वाटत नाही तो भाग वेगळा आहे. वाटतं, प्रत्येक माणसाची इच्छा एवढीच आहे, आवड एवढीच आहे, मी कधी मरू नये. पण ईश्वरानं या मरणाला असं बनवलंय, कोविडच्या रूपानं म्हणा, डेल्टाच्या रूपानं म्हणा, अजून कोणता चुलत्याच्या रूपानं म्हणा, अजून चार पाच लाटी येणारे म्हणतात त्याच्या रूपानं म्हणा, माणसं तो मारतच राहतो महाराज. पुन्हा ऐका, या जगातल्या प्रत्येक माणसाची आवड अशी आहे मी मरू नये, पण या जगात प्रत्येक माणसाला मारावं लागतं. नोहे तुझा हा परिवार, असं थोडासा विको द्यायचा म्हणता मी. नोहे तुझा हा परिवार, काही शब्द आहेत बघा. द्रव्यदारा शना भंगूर, शरीर जायाचे ठेवणे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. मरावं लागतं. हो, हे सगळे प्रमाण ते शिकवतात आपल्याला. या मृत्यू लोकात कोणीही असू द्या,
येथ नाही उर आले अवतार, येथे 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 नाही उर आले.
वा वा.
वा वा गणेश महाराज. येथे नाही उरो आले अवतार, येरती पामर जीव किती. कितीतरी प्रमाण आपल्या पाठातले आपल्या डोळ्यासमोर आहे की इथं मरावं लागतं. मरण अटळ आहे, ते कधीच कुणासाठी थांबत नाही. म्हणून एक वाक्य सांगतो, एकशे तीन वर्षाची म्हातारी कोरोनातून बरी झाली आणि तेहतीस वर्षाचा पोरगा कोरोनामध्ये गेला. जरा नीट ऐका, तेहतीस वर्षाचा पोरगा भरत महाराज कोरोनानं गेला आणि एकशे तीन वर्षाची म्हातारी कोरोनातून बरी झाली. बातम्या टीव्हीला पेपरला आपण वाचलेल्या आहेत. काय मग एकशे तीन वर्षाची म्हातारी बरी होते आणि तेहतीस वर्षाचा पोरगा मरतो, तर तो कोरोनाने नाही मरत, तो काळानं मरतो. काळ येतो महाराज, तो नेणार आहे. तुम्ही बसले काय, तुम्ही झोपले काय, तुम्ही सेवा केली काय. काही लोक असे पाहायला मिळतील तुम्हाला, ते चोवीस तास हॉस्पिटलमध्ये आहे. आता हे योगेश महाराज मला सांगत होते, बाबा परवाच्या दिवशी त्या निलेश लंके साहेबांच्या कोविड सेंटरला गेलो तर तिथं ते डॉक्टरला मास्क नाही, त्यांना होणार नाही ते कोरोना. का का होणार नाही? त्यांना कळून चुकलेलं आहे की काळ आपल्याला कधीतरी घेऊन जाणार आहे. आणि हे ज्यांनी मान्य केलंय ना की मला मरावं लागणार आहे, त्याला कोरोना होत नाही बरं का. पुन्हा ऐका, जो म्हणतोय ना मला कोरोना होत नाही त्याला होत नाही, जो म्हणतोय ना होणार आहे मास्क त्याला शंभर टक्के झाल्याशिवाय राहत नाही. काही माणसं घरात झोपून होती त्यांना कोरोना झाला, जी कायम फिरत होती त्यांना कोरोना झाला नाही. मला असं म्हणायचं नाही, त्याच्या विरोधात मी बोलत नाही, मला सांगायचं असं की तो काळ आहे, तो मृत्यू आहे, तो कधी कोणासाठी थांबत नसतो महाराज. दिन चार घडी का जीना, दुनिया है मुसाफिर खाना, कही लाख करोड़ों आए, कई कोटी खत्म कराए, बस यही चला है गाना, दुनिया है मुसाफिर खाना, राजा महाराजा आए यहाँ कोई रह न पाए. इथं राहता येत नाही महाराज, मरावं लागतं, हे अंतिम सत्य आहे. चला मग मरावं लागतं, पण प्रत्येक माणसाला वाटतं मी मरू नये, ही तुमची माझी आवड आहे. ऐका, मी श्रीमंत असावं तुमची माझी आवड आहे, मी सत्तावान असावं माणसाची आवड आहे. चला, या माणसाच्या आवडीमध्ये आपले दोन तीन तास निघून जाते, मजा नाही त्याच्यात. पण एक गंमत आहे बरं का, इथं एक आहे महाराज, कुणाला काय आवडतंय, कुणाला काय आवडतंय, कुणाला काय, इथली आवड एक नाही महाराज. तुम्ही बघा, काहीला पखवाज आवडतो कीर्तनातला, तर काहीला गायन आवडतं, काहीला विनोद आवडतो, तर काहीला चिंतन आवडतं, काहीला ते असं मध्ये मध्ये पद म्हणलेलं आवडतं, तर काहीला काहीच न म्हणलेलं आवडतं, काहीला पावल्या खेळायला आवडतं, तर काहीला ते विनेकरी नाचत्याला आवडतं, काहीला ते चोपदारानं नाचत नाचत गेलेलं आवडतं, काही म्हणतात ते नको, काही असं प्रत्येकाचं भिन्न भिन्न आहे महाराज. बघा बरं, त्याच्यात एक गंमत आहे, ज्याला सगळं जमलंय ना तो महाराष्ट्रातला फोकसचा कीर्तनकार.
क्या बात है, वाह.
सगळं जमलं पाहिजे, गायन, वादन, विनोद, चिंतन, समाज, सगळं भुलवणं फिलवणं सगळं आलं त्याच्यात. मग बरं का, ज्याला हे सगळं जमलं पाहिजे. मी काय सांगतो तुम्हाला, हे आवडच आहे महाराज. प्रत्येक इथं तुम्ही बसलेत ना आता, प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या संकल्पनेत वेगवेगळे आहे महाराज, कुणाचं काय, कुणाचं काय, कुणाचं काय, पण प्रत्येकाला आहे ती आवड आहे. चला, माणसाची आवड सांगत असताना एवढ्या जरी सांगितल्या तरी बाद झाल्या. पुढे चला, साधू संतांना सुद्धा आवड आहे महाराज. जशी तुम्हाला मला आवडतं श्रीमंत व्हावं, सत्ता असावी, पैसा असावा, मरण नसावं, तसं साधूला काय आवडतं? ज्ञानोबाराय म्हणतात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो निती लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडी, जगाला सुख मिळावं, जगानं भक्ती करावी, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन. गोड असं आनंदे भरीन तिन्ही लोक. चालीमध्ये वेळ जाईल ना, आपलं सव्वा दहा वाजले ना, याच्यासाठी सांगत होतो काय की संसार सुखी व्हावा, जगानं आनंदी असावं, जगाला आनंदरूपी परमात्म्याचं दर्शन घडावं, जगानं सुखापर्यंत जावं, मोक्षापर्यंत जावं, ज्ञानापर्यंत जावं, दानापर्यंत जावं, हे साधूला आवडतं महाराज. हे सप्ताह करावा ही तुमची माझी आवड नाही, ही साधूची आवड आहे. बरं का? सप्ताह कदाचित आपली आवड असती तर तो टिकला नसता, पंचवीस वर्षापर्यंत टिकला नसता. का तुमची कासारी गाव एकत्रित येऊन हे सप्ताह करता? त्याचं कारण आहे ते तुमच्या बुद्धीमध्ये व्यंकट स्वामी महाराज म्हणा, भगवान बाबा म्हणा, वामनभाऊ महाराज म्हणा, असे संत तुमच्या बुद्धीमध्ये प्रवेश करतात आणि ते तुम्हाला करायला लावतात. का? ती साधूची आवड आहे. चला, जसं माणसाला आवडतं जसं साधूला आवडतं. काय आवडतं माणसाला? सांगितलं आपण, श्रीमंती आवडते, सत्ता आवडते, पैसा आवडतो. काय आवडतं साधूला? जग सुखी व्हावं, जगानं परमार्थ करावा, जगानं आनंदात राहावं, हे साधूला आवडतं. महाराज कळलं की आम्हाला साधूचीही आवड तुम्ही सांगितली, तुम्ही माणसाचीही आवड सांगितली. सांगा महाराज, देवाला काय आवडतं? सांगतात महाराज अभंगाच्या
भाविकाची आवडी
भाविकाची आवडी देवा. काय आवडतं देवाला? जसं माणसाला सत्ता आवडते, श्रीमंती आवडते, अमरपणा आवडतो, साधूला जग सुखी व्हावं आवडतं महाराज, तसं देवाला काय आवडतं? भाविकाची आवडी देवा म्हटलं देवाला भाविक आवडतो. आता भाविक शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे. नऊ ते अकराचं कीर्तन आहे भरत महाराज, पावणे नऊलाच भाविक मंडपामध्ये येऊन बसतो. भाविक ऐका, भाविक नऊ ते अकराचं कीर्तन आहे तर पावणे नऊलाच भरत महाराज मंडपात येतो.
पावणे नऊला आला की संतोष महाराजांनी संभळींनी विना घेतला की मग त्यांची सुंदर ते त्यांची चाल ऐकतो. तुका म्हणेला बदललं की नाही त्याच्यातच घुटमळलं याचा विचार करतो. महाराज आला की महाराजांच्या धोत्राकडे पाहतो, शर्टाकडे पाहतो, फेट्याकडे पाहतो. महाराजांनी विना लावला की नाही ते बघतो. महाराजांनी घेतलेली रूपाच्या अभंगाची चाल मन भरून ऐकतो. लक्ष देऊन महाराजाला वाटतं काय भाविक आहे राव, काय भाव आहे. हो, पुन्हा महाराजांनी घेतलेला अभंग हातावर लिहून घेतो. चाल म्हणणाऱ्याकडे लक्ष देऊन पाहतो. सागमप मदनिसा तिरकट तक्ता रेले ऐकतो, टाळी वाजवतो. महाराजाला वाटतं काय भाविक आहे राव, काय भाविक आहे राव, काय भाविक आहे. एकदा चाली म्हणणारे निघून गेले. महाराजांनी बोलायला सुरुवात केलं की महाराजांनी एखादा विनोद सांगितला तर स्मित हास्य करतो, जास्त हसवलं तर खाली पडून हसतो, एखादा रडण्याचा प्रसंग सांगितला तर डोळ्यातून अश्रूच्या धारा आणतो. महाराजाला वाटतो काय भाविक आहे राव, काय भाविक आहे. अकरा वाजेपर्यंत भरत महाराज कीर्तन ऐकतो. ज्ञानदेव तुकाराम झालं, मंडपाच्या बाहेर जातो, कुणाची तरी चांगली चप्पल आपल्या पायात घालतो आणि आपल्या घरी निघून जातो. भाविक हा दलिंदर भाविक आहे बरं का, शुद्ध नाही महाराज. भाविक कशाला म्हणतात ऐका, माझा देव भाविक आहे महाराज. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. वाह, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. किती भाविक झाला देव माहितीये का तुम्हाला? इतका देव भाविक झाला कीर्तनात, इतका नाचायला लागला, इतका नाचायला लागला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर. सावध होई देवा ईसा बोले कबीर. साधू या संतांनी देवाला धरिला मनगटी, काय झाले म्हणून या दचकले. काय झालं? पितांबर गळाला. पितांबर गळण्याचं भान राहत नाही. भाविक इतकं भाविक व्हावं लागतं. आपण भाविक शब्दाचा अर्थ ऐकलाय, भाविक बनलोत, पण आपण शुद्ध भाविक नाही, आपण स्वार्थी भाविक आहेत. माझ्यासाठी माझ्यासाठी देवाला आवडणारा भाविक सांगतो, लक्ष देऊन ऐका म्हणजे कळेल. देवाला आवडणारा ते भगवान कृष्ण आणि उद्धव बरोबर असायचे महाराज, कायम बरोबर असायचे. आणि योगेश महाराज देवाच्या कायम बरोबर तो उद्धव, आणि उद्धवन देव बरोबरच. तर ते आता योगायोगानं कायम बरोबर असल्यामुळं ते उद्धवानं देवाला विचारावं, देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? हो देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? मग ते देवाच्या मुखातून देवाच्या लक्षात यायचं, उद्धवाला असं वाटतंय असं म्हणावं की तू सगळ्यात जास्त आवडतो. असं माणसाला वाटत असतं बरं का. कायम एखादा माणूस संघ असला की त्याला वाटतं यांनी म्हणावं माझं मीच आवडतो, मीच आवडतो. ते असं होत नाही, कधी कधी दुसराच आवडत असतो, असं होतं कधी कधी बरं का.
म्हणून अगदी ते उद्धव कायम बरोबर देवाच्या, त्याला वाटायचं मीच देवाच्या कायम बरोबर आहे, मी आत्मज्ञानी बुवा, मी माझ्या इतका कोण देवाच्या जवळ आहे, मीच आवडतोय. पण ते देव काय विचार, देवा कोण आवडतं तुम्हाला, ओ देवा कोण आवडतं? ते भगवंताच्या मुखातून सारखा आवाज यायचा, अरे म्हटले मला द्रौपदी आवडते. कोण आवडतं देवा? मी तुम्हाला देवाला आवडणारा भाविक सांगतोय. हा अभंगाचं पहिलं चरण कळल, कीर्तन सफल होईल. पंचवीस वर्षाचा रौप्य महोत्सवी सप्ताह आनंदात सफल होईल. एक वर्षभर डोक्यातून उदाहरण जाणार नाही. ऐका, फार गोड आहे. विचारतोय उद्धव, कोण आवडतं देवा? भगवान म्हणायचे द्रौपदी आवडते. कोण रे देवा? द्रौपदी. त्या द्रौपदीचं नाव घेतलं का त्या उद्धवाला जळकी सुटायची. तुमच्या इकडे आहे का जळकी? आहे आ जळकी आहे का? लय बेकार महाराज. रामभाऊला शंभर क्विंटल कापूस झाला, श्यामभाऊ झोपला, लय बेकार. भरत महाराज लय वाजितो, लागला जळायला. साखरे महाराजाला लॉकडाऊन मध्ये कीर्तन लागला जळायला. हे यांना चांगल्या संस्था चालल्या, लागले जळायला. संतोष महाराजाचा आवाज गोड, काय जळता महाराज? जळण्यात मजा नाही महाराज. जळायचं कधी नसतं बघा, जळायचं कधी नाही. प्रयत्न करायचा, अभ्यास करायचा, ताकद लावायची. एखादा श्रीमंत होत असेल तर एखादा गरीब होत असतो, एखादा गरीब होत असेल तर एखादा श्रीमंत होत असतो. कोणाचं नाव होत असतं, कोणाला अन्न मिळत नसतं. हे चालतच असतं महाराज जगात. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. लॉकडाऊन मध्ये किराणा दुकानदारानं चाळीस रुपयाला गायछाप विकली बघा. हा नाही चाळीस रुपयाला गायछाप विकली बरं का कुणी? दुकानदारानं बरं का. ऐका ऐका, चाळीस रुपयाला कधी विकायला मिळाली असती महाराज? हा लॉकडाऊन मध्ये सुद्धा काही माणसं श्रीमंत झाली महाराज. प्रारब्ध आहे बघा, कधी कुणावर जळायचं नसतं. घटा घटांचे रूप आगळे, घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते कुणामुखी अंगार, तू बेडा
कुंभार
वरती देसी फिरत्याचा का वरती देसी माविला आकार.
विठ्ठला
काय सुंदर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कासारी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी कासारी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.